आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जतमध्ये आमदार पडळकर यांचा देदनादन, आमच्या गाडीला ब्रेक नाही बरं का? जतवरील चाळीस वर्षाचा अन्याय उघडा केला, आता शहराचा कायापालट होणार: आमदार गोपीचंद पडळकर. जत शहरावर गेल्या तब्बल चाळीस वर्षापासून झालेला अन्याय आम्ही उघड केला असून निसर्गानेही जतवर अन्याय केला आहे. मात्र आता जतच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे, असा ठाम विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला. नगराध्यक्ष पदावर डॉक्टर रवींद्र आरळी यांची निवड होऊन भाजपचे अकरा नगरसेवक विजयी झाल्यानंतर आयोजित अभिनंदन कार्यक्रमात ते बोलत होते. आमदार पडळकर पुढे म्हणाले की जत नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपने निष्कलंक, चारित्र्य संपन्न आणि सर्वसामान्यांना आपला वाटणारा उमेदवार जनतेसमोर ठेवला. डॉक्टर रवींद्र आरळी यांनी गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून भाजपमध्ये निष्ठेने काम केले असून त्यांची प्रामाणिकता आणि कार्यपद्धती नागरिकांना भावली. त्यामुळेच जनतेने कोणताही संभ्रम न ठेवता विकासाच्या बाजूने मतदान केले. जत शहराचा विकास वर्षानुवर्ष रखडला. मूलभूत सुविधा, पाणी, रस्ते, आरोग्य, स्वच्छता या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाले. आता नगराध्यक्ष पदासह नगर परिषदेत भाजपची सत्ता आल्याने हा अन्याय दूर होणार असून जत शहराचा कायापालट निश्चितच होईल, असा विश्वास आमदार पडळकर यांनी व्यक्त केला. या निवडणुकीत भाजपचे अकरा नगरसेवक निवडून आल्याने नगर परिषदेत स्थिर आणि सक्षम नेतृत्व निर्माण झाले आहे. येणाऱ्या काळात केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ थेट जनतेपर्यंत पोहोचवून जत शहराला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा निर्धार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमावेळी भाजप पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगराध्यक्षपदी डॉक्टर रवींद्र आरळी यांची निवड ही जतच्या विकासाच्या दृष्टीने ऐतिहासिक ठरेल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
पूर्ण पॅनेल उभा केलं होतं. नरेंद्र मोदी साहेबांचा, केंद्र सरकारचा आणि देवाभाऊंच्या राज्य सरकारचा विकासात्मक दृष्टिकोन आम्ही लोकांच्या समोर मांडला.
कांबळे संतोष कुमार, इंडियन नॅशनल काँग्रेस, प्रभाग चार अ.
जत शहरावरती गेल्या चाळीस वर्षांपासून प्रस्थापित राजव्यवस्थेने केलेला अन्याय आम्ही उघडा केला.
कोळे नीलाबाई कृष्णा, इंडियन नॅशनल काँग्रेस, प्रभाग चार ब. Gaundi Imran Iqbal, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी,
लोकांच्या समोर आम्ही भूमिका मांडली की आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं नाही.
प्रभाग पाच ब.
सातत्यानं निसर्गानं जतवरती अन्याय केला, परंतु ज्यांना आपण निवडून दिलं त्या लोकशाहीमधल्या जो प्रमुख घटक आहे लोकप्रतिनिधी, त्यांनी सुद्धा जाणीवपूर्वक जतकडे दुर्लक्ष केलं.
यादव प्रेमला गजानन, भारतीय जनता पार्टी, प्रभाग पाच अ. सोनोले संगीता अविनाश, भारतीय जनता पार्टी, प्रभाग सहा अ.
जत शहराच्या निवडणुकीमध्ये निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व गेल्या तीस पस्तीस वर्षापासून बीजेपीचा विचार लोकांच्या मध्ये जावा यासाठी अहोरात्र काम करणारे doctor Ravindra Arali साहेब यांना माननीय देवाभाऊनी उमेदवारी घोषित केली.
ताड विक्रम शिवाजी, भारतीय जनता पार्टी, प्रभाग सहा ब. Kengar Archana Baji, Nationalist Congress Party, प्रभाग सात ब. Shinde Swapnil Suresh, Nationalist Congress Party, प्रभाग सात ब.
शहरामधल्या सर्व समाज घटकांना सोबत घेऊन, उपेक्षित वंचित लोकांना सोबत घेऊन आम्ही पॅनेल उभा केला.
Mane Vikas Vasant, Indian National Congress, प्रभाग आठ ब.
लोकांच्या मध्ये आम्ही गेलो. या शहराच्या पाच वर्षाच्या विकासाची ब्लूप्रिंट आम्ही तयार केली, लोकांच्या समोर मांडली, लोकांना ती आवडली आणि विकासात्मक दृष्टिकोनातून जे निर्णय गेल्या वर्षभरात किंवा मी विधान परिषदेचा सदस्य असताना जे झाले ते लोकांना मान्य झाले.
या सर्व उमेदवारांनी आपले प्रमाणपत्र मतमोजणी कक्षामध्ये येऊन घेऊन जायचं आहे.
लोकांनी विकासाच्या बाजूनं मतदान दिलं. मी जत शहरातल्या मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करेन की तुम्ही भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवला आणि तुम्हाला मी हाच शब्द देईन की आम्ही जो शब्द निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं ब्ल्यू प्रिंटच्या द्वारे जो शहरातील मायबाप जनतेला दिलाय तो एक न एक शब्द पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही पूर्ण करणार. डॉक्टर आरळी साहेबांच्या विजयानं, आमच्या नगरसेवकांच्या विजयानं जत शहराचा संपूर्ण कायापालट होणार याच्यावरती शिक्कामोर्तब झालाय. प्रस्थापित राजव्यवस्थेला लोकांनी नाकारलंय, पैशाचं राजकारण लोकांनी नाकारलंय. जिल्ह्यातील प्रस्थापित पुढारी यांनी खूप लक्ष जत नगर परिषदेच्या निवडणुकीकडे दिलं होतं, त्यांना लोकांनी चपराक दिलेली आहे. आमचे जे उमेदवार निवडून आलेत त्यांचं अभिनंदन. आमच्या विरोधी पार्टीतले जे उमेदवार काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे निवडून आलेत त्यांचं सुद्धा अभिनंदन. त्यांना आव्हान आहे की आता जतच्या विकासासाठी आपण सगळेजण शहरामध्ये बदल करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. विकासाच्या कामासाठी तुम्ही आमच्या सोबत या. निवडणूक झाली, आज विषय संपला, आता इथून पुढं शहराचा विकास हाच आपला सर्वांचं उद्दिष्ट असलं पाहिजे, आपल्या सर्वांचं ध्येय असलं पाहिजे. सर्वात जास्त अभिनंदन मी गौतम आयवळे यांचं करेन. एका उपेक्षित समाजातला, एका छोट्या समाजातला माणूस, एका प्रस्थापित पुढाऱ्याच्या
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.